तुलनेत तू तु मराठी चित्रपटाला कमी केले जसं वाटतंय कारण काय सुरुवातच कार। कार। माझी हिंदीच झाली कारण माझी सुरू द्रोहकाल मध्ये झालं द्रोहकाल नंतर पपिया ऍज अ हिरो इमिजिएटली एक सई परांत मग ते त्याच्या आधी मध्ये एक सिरियल केली होती कुरुक्षेत्र म्हणून ती प्रचंड गाजली त्याच्यात माझं लोकांचं कॅरेक्टर इतकं गाजलं की ते भट कॅम्पने बघितलं मुकेश भटने बोलवलं मग फरेब मध्ये तो जो रोल तो रातोरात मोठा स्टार झालो झुकी झुकी ते क्लिक झालं क्लिक झालं आणि तो म्हणजे फार मोठा हिट होतं चित्रपट त्याच्यानंतर त्याने मी आय वॉज नॉमिनेटेड फॉर ऑल द अवॉर्ड्स एज अ बेस्ट निगेटिव्ह ऍक्टर फेअर वगैरे वगैरे स्क्रीन इमिजिएट दुसऱ्या वर्षी आला विरासत त्याच्यात पण परत मोठा मोठा पिक्चर अनिल कपूर हिरो मी विलन आणि परत आय वॉज नॉमिनेटेड फॉर दिस मग त्याच्यानंतर मग लाईनच सुरू झाली मग एक एक वेळ अशी मी सतरा का अठरा चित्रपट एकदा एका वेळेस साईन केले होते आणि सहा सात दिवस नॉनस्टॉप न झोपता शूटिंग केल्याचं मला आठवतं म्हणजे असा कालखंडक मी तो बघितलं दोन तीन चार वर्ष माझी अशी गेले की म्हणजे मोठा स्टार म्हणजे हिंदीमधलं आणि प्रचंड बिझी असल्यावर काय हो, होतं ती कंडिशन मी अनुभवलेली हो आहे तेव्हा मग पुढे मग चढउतार चढउतार जे काय होतात ते सगळे पण तेही अनुभव अनुभवलेत हो पण पहिले एक चाळीस पंचेचाळीस पिक्चर करेपर्यंत असं पण मला काही चित्रपटाची ऑफर पण आली नाही किंवा मला जरी मी मराठी असलो माझी मातृभाषा पण मराठी आहे सगळं असलं तरी पण माझा लुक सगळा पंजाबी आणि असल्यामुळे खूप वरचे लोकांना माहितीच नव्हतं की मराठी आहेत फ्रँकली नंतर मग मराठीतल्या लोकांना माहिती होतं ते काही अप्रोच झाले मग मी सरकार नामाचं असं म्हटलं की तू माझा मित्र तुझा ज्याचा तेव्हा मी तो, तो, तो केला आणि मग चांगले जे हिरोचे मेन ज्याचे बापूवीर वाटेगावकर शंभू माझा नवसाचे हे हिट असते असे काही चित्रपट आले पण ओव्हरऑल जसे मी म्हटलं की दोनशे ऐंशीच्या वर चित्रपट आता झाले त्यातले पंधरा एक पंधरा ते वीस मराठी असतील आणि बाकी सगळ्या लँग्वेजेसमधले म्हणजे त्याच्यानंतर नेक्स्ट नंबर तेलगूच आहे तेलगूमध्ये माझे सात आठ पिक्चर झाले असतील मग भोजपुरी बंगाली पंजाबी असे अनेक झाले पण ॲटलिस्ट हिंदीच्या नंतर नेक्स्ट मराठी आहेत माझे कारण ती माझी मातृभाषा कारण मराठी माणसांना पण पडणारा प्रश्नच आहे तो की मिलिंद गुणाजी मराठीत काम आहे हां बट ते नंतर नंतर क मी केले चित्रपट पण बापू बिरो वाटेवापर नंतर सुद्धा मला असं वाटलं होतं की त्या टाइपचे काही असले कारण माझी पर्सनॅलिटी अशी की त्या टाईपचे रोल असलेले जर चित्रपट असले आणि जो मुख्य भूमिका असेल तर करण्यात पॉईंट होता म्हणजे किंवा काही hmm. स्ट्रॉंग रोल असेल आणि एक चांगला तो मंथन म्हणून पण केला होता पद्मिनी कोल्हापुरे हिरोईन oh, हिरो oh. तोही चांगला होता असे काही केले मी चित्रपट पण त्या मनाने माझ्याकडे हिंदी जास्त येत राहिले पण आता मराठीमध्ये वेगळ्या जॉनरच्या फिल्म बनतायत आता वाटत नाही येतील असं आता मला सगळ्यात आनंद असा होतो की माझ्या मुलाचं ते मी येतोच आहे पुढे पण माझा त्याच्यापूर्वी एक असा प्रश्न आहे की अनेक दिग्दर्शकांकडे काम केल्यानंतर मग मिलिंद गुणाजी दिग्दर्शनात काय आहे अभिषेक गुणाजी करतोच आहे पण एक अगोदरची पायरी नाही काय माहिती आहे का प्रत्येकाचा एक पिंड असतो माझा दिग्दर्शनाचा पिंड नाही आहे माझा का मला माहिती आहे की ॲक्टिंग कर केल्यावर आणि पण इतर उद्योगमध्ये फोटोग्राफी वगैरे सगळं मला करायचं असेल माझ्या आवडी आवडीनिवडी तर मला डायरेक्शनमध्ये पडण्यात काय पडणार डायरेक्शन इज अ कम्प्लीट ट्वेंटी फोर अवर्स जॉब म्हणजे प्री प्रोडक्शन शूटिंग आणि पोस्ट प्रोडक्शन याचा तुझा ॲज अ डायरेक्टर मग मुलाच बघतोय ना मला माहिती आहे आणि त्याला मी आधीच सांगितलं होतं की बाबा तू हे जर करणार असेल तर म्हणजे प्रचंड काम असते त्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी तुला लक्ष ठेवायला पाहिजे मध्ये पण काहीतरी प्रॉब्लेम झाले तरी ते डायरेक्शनवरच येतं पण ते कॅप्टन कॅप्टन हा म्हणजे त्यालाच सगळं सांभाळायचं असतं तर तो माझा टाईप नाहीये मला समजतो सगळं मी करू पण शकत नाही दर्शन पण मला माहिती आहे की मी पूर्ण ते कर तो करण्याचा माझा पिंड नाहीये आहे पण सेटवर काय होतं म्हणजे तो मुलगा म्हणून रिलेशन बाप मुलगा की दिग्दर्शक कलाकार नाही नाही तो एकदम भयानक स्ट्रिक्ट आहे तो आता नाईट शिफ्ट सांगितलं काल परवा तेव्हा म्हणजे तर नाईट शिफ्ट करून आलो आणि तो अजिबात सोडत नाही म्हणजे सकाळी पाच वाजता वगैरे इतर ठिकाणी जसं आम्ही चालू करतो साडेचार चार वगैरे वाजले तरी काय उद्या उजाळायला लागलं वगैरे काय दोन चार एक चक्रवर्ती शॉट घे आणि सोडून टाक ना म्हणजे माझे क्लोजअप्स घे आणि बाकी तू यूज करून कर ना, ना, ना बाबा तुम्हाला हे तुम्हाला तुम्हीच पाहिजे इकडे तुम्हाला करायला लागेल इवन एक चित्रपट सुरू व्हायच्या दे नंतर आम्हाला तंबी दिली होती की बाबा तुमचा जसं रेग्युलर फिजिक आहे तसं मला करेक्ट स्पेसिफिक पाहिजे एकदम आज हा जो रोल तुम्ही करताय तसच पाहिजे आणि मला जरा पण उन्नीस बीस नाही पाहिजे तीच कंटिन्युटी राहिली आन पाहिजे आणि आणि तसंच पाहिजे सगळं यु हॅव टू बी यु हॅव टू लुक लाईक दॅट माझे छान केस वाढले होते दुसरे कुठले त्या रोलकडे ते पण मला आता त्याने परवा मध्ये काहीतरी थोडा गॅप होता पिक्चरच्या दुसऱ्या शेड्यूलचा सगळे कापायला लावले मला म्हणजे तो अजिबात काहीच हे नाही करत म्हणजे काही नाही करत मराठी चित्रपट सृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिप साठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका